दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशेच्या काळामध्ये, एकोणीसशे वीस एकोणीसशे तीस ह्या काळामध्ये खूप मोठी फोर्ड नावाची कंपनी कारची तयार झाली होती आणि ती खूप फेमस होती. बऱ्याच लोकांनी, श्रीमंत लोकांनी ती फोर्ड कार विकत घेतली. फोर्ड गाडी ज्याच्याकडे आहे तो म्हणजे असा चांगला वजनदार माणूस समजला जायचा. आणि एक मनुष्य आपल्या कुटुंबाबरोबर फोर्ड गाडी घेऊन फिरायला निघतो आणि ज्यावेळेस हायवेवर तो जातो त्यावेळेस अचानक त्याची ती गाडी बंद पडते आणि त्याला ते समजत नाही. तो बोनेट वगैरे उघडतो आणि खूप त्या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काही समजत नाही आणि बऱ्याच प्रयत्न केल्यानंतर सुद्धा गाडी काही सुरू होत नाही. आणि मग आजूबाजूचे पण लोक येतात, ते ते पण त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती गाडी काय सुरू होत नाही. आणि त्या ठिकाणाहून एक वृद्ध व्यक्ती जात असते, कदाचित मॉर्निंग वॉकला निघाली असेल, आणि ती व्यक्ती त्या ठिकाणी गर्दी बघून थांबते आणि बघते की विचारते की काय झालंय. आणि सर्वजण सांगतात की ह्या ठिकाणी फोर्ड गाडी आहे, पण ती आता चालत नाही, थोडी मध्येच बंद पडली. आणि तो माणूस विचारतो की मी प्रयत्न करू का? आणि सर्व लोकांना थोडं आश्चर्य वाटतं की एवढ्या जणांनी प्रयत्न केले आणि आता हा वृद्ध व्यक्ती काय करणार आहे. परंतु तो वृ वृद्ध व्यक्ती पुढे येतो आणि मग आतमध्ये बघतो, काही स्क्रू वगैरे असे हलवून बघतो, तो टाईट करतो, काही वायर हलवून बघतो, काही जोडण्याचा प्रयत्न करतो आणि एक काही थोड्याच वेळामध्ये ती फोर्ड गाडी सुरू होते. आणि सर्वांना खूप आश्चर्य वाटतं की कसं काय केलं. आणि सर्वजण त्याला विचारतात, तो मनुष्य जो ज्याची गाडी असते तो विचारतो की कसं काय तुम्ही केलं हे. आणि तो व्यक्ती सांगतो की माझं नाव हेनरी फोर्ड आहे आणि ही गाडी मीच बनवली आहे, मी ह्या फोर्ड गाडी कंपनीचा मालक आहे. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की आमच्या जीवनामध्ये बऱ्याच समस्या येतात, बऱ्याच प्रसंगांना आम्हाला तोंड द्यावं लागतं, बऱ्याच आम्ही कठीण प्रसंग आमच्या जीवनामध्ये येतात आणि ते आम्ही स्वतःच सोडवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आमच्या बुद्धीवर बऱ्याच वेळेस अवलंबून राहतो. काही वेळा आम्ही इतरांची मदत घेतो, पण देवाची मदत घ्यायला आम्ही विसरतो. देवाची मदत आम्ही घेत नाही. ज्या देवाने हे सर्व जग बनवलं, ज्याने तुम्हाला आम्हाला हे बनवलंय, हे शरीर त्याचं त्यांनी बनवलेलं आहे, हे जग त्यांनी बनवलेलं आहे, तो प्रत्येकाला ओळखतो. आणि आपण प्रत्येक जीवनाचा भाग त्याला माहीत आहे. बघा, स्तोत्रसंहिता एकशे एकवीसमध्ये स्तोत्रकर्ता काय म्हणतो की मी आपली दृष्टी पर्वताकडे लावतो, मला साह्य कुठून येईल. तो साह्य मागत आहे, परंतु त्याला विश्वास आहे. बघा, पुढच्याच वचनामध्ये तो म्हणतो की आकाश व पृथ्वीचा निर्माण करता जो परमेश्वर, त्याचपासून मला साह्य येते. तो सर्व काही जाणतो, सर्व आम्हाला मागून पुढून तो आम्हाला ओळखतो. त्याच्यामुळे समस्या आहे त्याच्याकडे जा, देवाकडे वळा. देवाचं लक्ष सगळीकडे आणि सर्वांवर असतं. जो तो तुमच्या हाकेची फक्त वाट बघत असतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस. हे सर्व जे पूर्ण स्तोत्र आहे ते आज मननासाठी आहे, परंतु त्यातील एक वचन मी घेतोय, ते वचन म्हणजे सोळावं वचन, Psalm one hundred and thirty nine and verse sixteen. मी गर्भात पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेविले होते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.